मी नाही, I love you.
हे घाल. मागच्या टायमाला ही अंगठी दिली, दोन दिवसात पांढरी पडली. घाल तूच आणि तो गजरा लाव तुझ्या गांडीला.
काय?
गाडीला म्हटलं ना आलाय.
खरं सांग, गांडीलाच म्हणलीस ना? खोटं नको बोलू.
तुला मी आवडते?
हो.
मला प्रपोज करणार आहेस?
हो.
मला लग्नासाठी मागणी घालणार आहेस?
हो.
तसं करू नकोस.
अगं पण का?
कारण मी हो म्हणेन श्रेयस.
चुकीने हा व्हिडिओ सहीनं पाहिला तर तिच्या नाकातून रक्त येईल.
काय सांगू तुला, दोन दिवस झालं बोलणंच झालं नाही. त्यात ही मम्मी आहे की बघता मागं पुढं मागं पुढं करत असते. जरा कोणाशी बोलावं म्हणलं तर हायच, पहिले माझ्याकडे फोन दे, मी आधी बोलणार मग तू बोलायचं अशी म्हणती. कुठल्या जेलमध्ये आणून ठेवलंय मला, मला काही कळेनच झालंय. लव्ह मॅरेज, लव्ह मॅरेजचा विषय तर लांबच सोडून दे. मम्मीला सगळं तिच्या मर्जीनं करायचंय, तिच्या मर्- म्हणजे पोरांचं काही नाही तिला, तिच्या पोरांचं समाजाचं पडलंय, समाजाचं. पण मी तर आता ठरवलंय, करणार तर लव्ह मॅरेजच करणार. जरी मला पळून जायला लागलं ना तरी चालेल, पण कारण अगं अशी ना ती पूजा म्हणत होती, पूजा की मी पॅरेंट्स आपले किती चांगले असतात, आई वडील किती चांगले असतात असं म्हणणं शोभतंय का?
बैगन.
हाय ना ग मम्मा, बघ ना कशी म्हणत होती.
दीदी थोडक्यात वाचली, नाहीतर दार लावून झाडूनीच वरात होती.
बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते न पाणी घेऊन येते, पाणी घेऊन येते. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, फॉलो करा.
ताई, तू पाण्याला जाऊ नको, पण पाण्याला गेली तर परत काय येऊ नको.